नमस्कार, मी गजानन धुमाळ पाटील, लोकसभा नांदेड येथून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. ही जी निवडणूक आहे ती पूर्ण देशाची आहे. तर माझा उमेदवारी भरायचा जो मानस आणि उद्देश आहे, तर मी एक शेतकरी कुटुंबातून आहे आणि माझं जे एज्युकेशन आहे BSc agri आहे. गेल्या 10 वर्षापासून मी शेतकऱ्यांसाठी कार्य करत आहे, जे की शेतीचं उत्पादन वाढलं कसं वाढलं पाहिजे आणि शेतकरी जो परेशान आहे तो वरी कसा आला पाहिजे, यासाठीचं माझं कार्य आहे. तर आता बघायचं म्हणलं तर शेतकऱ्याला सर्वप्रथम या शासनानं गेल्या 10 वर्षापासून यांची राज्यात आणि देशात सत्ता असूनही कर्जमाफी कुठल्याही पद्धतीने केली नाही. आम्ही वारंवार गल्लीपासून आपल्या गावापासून तर ते मंत्रालयापर्यंत मुंबईच्या निवेदन केलेले आहेत, आंदोलन केले आहेत की कर्जमाफी तुम्ही करा. आत्तापर्यंत कर्जमाफी केली नाही. का केली नाही? करायला पाहिजे. शेतकरी जर कर्जमाफी यांनी वारंवार घोषणा केलेली आहे, जेव्हा निवडणूक येतात तेव्हा की आम्ही कर्जमाफी करतो, परंतु आतापर्यंत त्यांनी कर्जमाफी केली नाही. तर या निवडणुकीला ध्यान ठेवायचं की आपल्याला यांनी अगोदर आश्वासन दिलेलं होतं, कर्जमाफी शेतकऱ्याला केली नाही, तर आपल्याला या मतदारांनी यांना नाकारलं पाहिजे. कारण शेती हा भारताचा कणा आहे आणि शेती व्यवसाय हा भारताचा कणा आहे आणि शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे. आपला भारत देश हे शेतीवर अवलंबून आहे. शेतीला उत्पन्न जर आलं चांगलं तर सगळ्या देशाची प्रगती होत असते. म्हणून शेतकऱ्याला खचू दिलं नाही पाहिजे, शेतकऱ्याला आधार दिला पाहिजे आणि त्याला वर आणलं पाहिजे. हा एक शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न आहे. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या करत आहेत. कशामुळं? कारण आसमानी संकट, जंगली प्राणी आणि विशेषतः सांगायचं मला म्हणलं तर जे बाजारपेठ आहे ना, ती अजिबात कुठल्याही पद्धतीची बाजारपेठ योग्य नाही. आता नांदेडच्या ठिकाणी बघितलं असता शेतकऱ्यांनी आता आता हळद काढलेली आहे, बाजारात आणून मार्केटला टाकलेली आहे. मार्केटला आपली हळद त्यांच्या दुकानी टाकल्यानंतर त्याला 3% व्याज लावून आपल्याला पैसे देतात व्यापारी आणि म्हणतात की तुमचं बिल हे नंतर महिन्याला येते. म्हणजे आपला माल त्याच्या पदरी टाकून 3% त्याला व्याज कोण्या पद्धतीने घेतात व्यापारी. अशा पद्धतीच्या अनेक ज्या काही समस्या आता शेतकऱ्यांपुढे, मजुराच्या असतील, आसमानी असतील, जंगली प्राण्यांच्या असतील, या सगळ्या शेतकरी समस्येला तोंड देत आहे. याला जिम्मेदार कोण? मार्केटचा भाव बराबर नाही. एकीकडे तुम्ही खताच्या किमती गगनाला नेऊन भिडवल्यात आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल तुम्ही भाव देताय. यामुळं माझा हा लढा आहे की शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे आणि तो न्याय मी मिळवून देणार. याच्यानंतरचा जो लढा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्वलंत प्रश्न मराठा समाजाचा जो आरक्षणाचा आहे, असं ठरलं होतं की गावागावातून 2 उमेदवार द्यायचे, नंतर एक द्यायचं ठरलं होतं, तर ते आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचा उमेदवार दिला नाही. तर आतापर्यंत थोडं होल्ड करा, होल्ड करा.